हाय फ्रेंड्स, मी Nayana Vishwasrao. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर हे पहा, तेरा तारखेपासूनच आम्ही पंधरा ऑगस्टची सुरुवात केलेली आहे आणि क्लासमध्ये आम्ही भरपूर आसनं आणि धमाल करत आहोत. तर सर्व काही तुमच्याबरोबर मी शेअर करते.
Up, two, up, three, up. चला, पुढच्यांनी खाली जायचंय. होल्ड, वन, टू.
तर फ्रेंड्स, इथे आम्ही यूट्यूब आणि इन्स्टासाठी काही प्रॅक्टिस करतोय आणि हे नक्कीच तुम्ही यूट्यूब शॉर्ट्स आणि इन्स्टाच्या पेजवर जाऊन नक्कीच पहा.
चला, खाली जायचंय. Opposite side. One,
एकदम मस्त हे सगळे व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील.
one, two, three. Relax. One, two, three. Right side. One, two, three. Left side. One, two, three. चलो, down. One, two, three. Relax. चलो, खाली वाकायचंय. One, two, three. Up. चलो, right side. Open. One, two, three. Relax. Side. One, two, three. Relax. Right hand. One, two, three. Left hand.
त्यानंतर काही stretching आसनं वगैरे केली आम्ही आणि रोज क्लास संपायच्या वेळेस आमचे प्राणायाम असतात.
One, two, three. Up.
तर व्हिडिओज बरोबर काही आसनं आणि त्याचबरोबर त्यानंतर प्राणायाम, मेडिटेशन सर्व काही झालं. आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा आम्ही काही नवीन व्हिडिओचे शूट केलेलं आहे, ते सुद्धा मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा.
डाव्या हातावर उजव्या हाताची ज्ञानमुद्रा करायची. पाठीचा मणका सरळ, मान सरळ, संपूर्ण लक्ष शरीराकडे केंद्रित करायचं आहे. डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत पूर्ण शरीर शिथिल आणि शांत करायचं आहे. स्वतःला स्ट्रेसमुक्त आणि ताणमुक्त करायचं. Relax, relax.
तर दुसऱ्या दिवशी चौदा तारखेला सुद्धा आम्ही काही व्हिडिओ शूट केलेला आहे. तर इंस्टाग्राम आणि यूट्यूब शॉर्ट्सवरती तुम्ही हा सुद्धा व्हिडिओ पाहू शकता. त्या दिवशीसुद्धा आम्ही दोन व्हिडिओ बनवले. तर एकदम मस्त फुल एन्जॉय करतोय आम्ही. तर नक्की व्हिडिओ पहा शेवटपर्यंत.
One, चला, फ्लॅगकडे बघायचंय. One, two, three, four, five, six, seven, eight, किती झाले? Nine, ten, eleven, twelve. Relax.
Hari Om, Hari Om.
दोन्ही हातांचं घर्षण, दोन्ही हात चेहऱ्यावर ठेवायचे, पापण्यांची उघडझाक करायची. जो लाल प्रकाश दिसतोय तो पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे.
हा आहे पुढचा दिवस, पंधरा ऑगस्टचा दिवस. तर मस्त आम्ही फ्लॅगला मस्त फिरवलं, छान असा फ्लॅगला आम्ही वंदन वगैरे केलं. खूप छान आमची रीलसुद्धा झालेली आहे. इन्स्टावर तुम्ही तो ही सुद्धा रील पाहू शकता. सकाळच्या दोन्ही बॅच मी घेतल्या आणि त्यानंतर संध्याकाळी मात्र पंधरा ऑगस्टच्या दिवशी क्लासला सुट्टी ठेवली होती. आणि अशा प्रकारे आम्ही पंधरा ऑगस्टचं सेलिब्रेशन योगाच्या सर्व योगिनींनी आणि मी केलेलं आहे. तुम्हाला आमचा हा आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि समोरील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओज ब्लॉगच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. तर अशा प्रकारे आम्ही तीन दिवस सेलिब्रेशन केलेलं आहे पंधरा ऑगस्टचं. जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा. तर भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. आणि त्याच दिवशी संध्याकाळी हे पहा, मला केकची ऑर्डर होती, तर दोन किलो केकची ऑर्डर मी कंप्लीट केली त्या दिवशीच. पंधरा ऑगस्टच्या दिवशी संध्याकाळी क्लासला सुट्टी असल्यामुळे मला वेळ भेटला. तर मस्त असा हा सेलिब्रेशन फोटो केक मी बनवला. आवडला तर नक्की लाईक करा. Bye bye.